मध्य रेल्वेची सेवा विस्कळीत झालेली आहे. ठाकुर्ली स्टेशन जवळ ओव्हरहेड वायरमध्ये बिघाड झालाय. कल्याणला येणाऱ्या स्लो लोकल मार्गावर ही वाहतूक विस्कळीत झाल्याचं पाहायला मिळत आहे. अधिक माहितीसाठी जाऊयात, आपल्या सोबत जोडले गेले आपले प्रतिनिधी आतिश भोईर. आतिश, काय अपडेट आहेत या वाहतुकी संदर्भातले आणि कधीपर्यंत वाहतूक सुरळीत होईल?
Mumbai कडून कल्याणकडे येणारी जी वाहतूक जी आहे ती विस्कळीत झालेली आहे. ठाकुर्ली आणि कल्याणच्या दरम्यान ओव्हरवेल जी वायर आहे, वायर ती वायर आहे तिला सप्लाय मिळत नसल्याने बरेचसे जे लोकल जे आहेत त्या ठाकुर्ली आणि कल्याणच्या दरम्यान थांबलेले, त्यामुळे पूर्णतः खोळंबा झालेला आहे. संध्याकाळची वेळ आहे, त्यामुळे जे प्रवासी आहेत ते प्रवासी कमी तर पंधरा ते वीस मिनिटांपासून ट्रेनमध्ये अडखळलेले आहेत.
हम्म हम्म हम्म
म्हणून काही जे प्रवासी आहेत ते ट्रॅकवरनं चढत.
अगदी आतिश, या वाहतुकी संदर्भातले अपडेट तुमच्याकडून घेत राहणार आहोत. तुर्तास धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.
Zee चोवीस तास.